राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाचे बाजारभाव दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत घटलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या का कापसाला बाजारभाव सात हजार आठशे रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. मात्र गेल्या महिन्यामध्ये कापसाला आठ हजार दहा रुपयापर्यंत असा सर्वोच्च दर मिळत होता. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, मागील एक महिन्याखाली अमरावती बाजार समितीमध्ये आठ हजार दहा रुपये क्विंटल असा दर मिळत होता. मात्र या ठिकाणी कापसाचे बाजारभाव मंदावल्याचे दिसून येत आहे. बघा पुढे आहे सावनेर बाजार समिती नागपूर येथे अवकालेले तीन हजार पाचशे क्विंटल जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे पारशिवनी नागपूर येथे जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा बुलढाणा येथे जास्तीत दर आहे आठ हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे काटोल नागपूर बाजार समिती जास्तीत दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे सिंधी सेलू बाजार समिती आहे अवकालेले बावीसशे पन्नास क्विंटल जास्तीत दर आठ हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लॉंग स्टेपल कापूस. बघा पुढे वर्धा बाजार समिती आहे जास्तीत दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.